तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण एक विषारी साप रेस्क्यू केलेला रिलीज करत आहोत. इथे निसर्गाच्या सानिध्यात त्याला मुक्त करत आहोत. बघा आता तुम्ही लगेच ओळखाल कोणता आहे, चपळ असेल तर कळेल. आणि अंदाज घेतोय बघा निसर्गाचा. हा भारतीय नाग जातीचा एक इंडियन स्पेक्टॅकल्ड cobra विषारी साप आहे बरं मित्रांनो. पाठीमागे पण खूप सुंदर स्पेक्ट आहे. काहींचे कलर बघा कसे पिवळसर असतात, याचा थोडासा बघा थोडासा लालसर काळपट वाटत आहे. आणि आता निघालाय बघा, तो निघालाय, आता चालला बघा, सुंदर. तर नाग हा साप असा आहे किंवा इतर सगळे साप मित्रांनो, लोकांना काय वाटतं विषारी साप आहेत म्हणजे आपण ते काय करायला पाहिजेत, मारायला पाहिजेत, विषारी साप का वाचले पाहिजेत. तर मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगते, साप तुम्ही किती जरी मारले तरी तुम्ही त्यांना नष्ट नाही करू शकत. का? कारण त्यांची उत्पत्ती आपल्या आधीपासूनच आहे. जर तुम्ही पुरातन काळातली मंदिरं पाहिली किंवा काही ऐतिहासिक ठिकाणं जर पाहिली तर तुम्हाला तिथे साप आवर्जून दिसेल. आणि आपल्या हिंदू धर्मातलं तर सापांना तर देवाची जागा दिलेली आहे, सापांना तर देवता म्हणून पूजलं जातं. आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्ही सापांना, तुम्हाला असं वाटत असेल की मी एक साप मारला म्हणजे मी साप नष्ट करतोय, तर तो तुमचा गैरसमज आहे. सापांची उत्पत्ती खूप आधीपासून आहे. साप आपल्या घराच्या अवतीभोवती किंवा माझे व्हिडिओ तुम्ही बघता, तुम्ही म्हणता ताई किती साप पकडता, तर एवढे साप माझ्या भागामध्ये मिळण्याचं कारण हे आहे, तिथे असा एरिया की जिथे तो असा डेव्हलप मोठं आधी छोटं शहर होतं, आता एवढं झालं, आता एवढं, असं लांबच चाललंय. आणि जो त्यांची जागा आहे, जी जंगलं आहे, जी झाडी काही आहे, जे त्यांची घरं आहे ती हळूहळू नष्ट होत चालल्यात. त्यांच्या घरांची जंगलं नष्ट करून आपण त्यांची घरं नष्ट करून आपली घरं उभारतो. आणि तुम्हाला असं वाटतं अरे विषारी साप आमच्या घरात आला, पण एकेकाळी आपणच त्यांच्या जागेवर घर बांधले, त्यामुळे ते जाणार कुठे? आणि त्यांच्या जागेमध्ये आपण आक्षेप घालून आपण त्यांना मारणं अतिशय चुकीचं वाटतं मित्रांनो. पूर्वी लोक खूप साप मारायचे, पण आता जागोजागी सर्पमित्र झाले, ते खूप प्रमाणात लोकांना सापाबद्दलचं खरं ज्ञान आहे ते प्राप्त होत चाललेलं आहे. लोक पूर्वी सापाला पण खूप घाबरायचे. आता तुमच्या देखील खूप कमेंट येत असतात मला, ताई आता तुमच्यामुळे आम्हाला या सापाची माहिती झाली, आता आम्ही सापाला घाबरत नाही, आमच्या घराच्या आसपास हा निघला होता, तो निघला होता. मला डायरेक्ट नावं सांगतात लोक की ताई आमच्या घराच्या आसपास आज घोणस निघला होता बरं का, पण आम्ही त्याला मारलं नाही, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, त्याला आम्ही काय केलं काठीने लांब नेऊन लांब पोहोच केलं. तर असे पण लोक आहेत मित्रांनो. आणि मुख्य म्हणजे सापाला आमंत्रण एका अर्थी तुम्हीच देत असता. कसं तर आपल्या घराच्या बाजूला जी भिंत कंपाऊंड असते त्या कंपाऊंड लगत जी अडचण ठेवलेली असते किंवा घरामध्ये जी अडचण आपण तयार केलेली असते त्या अडचणीमुळे किंवा घरांमध्ये उंदरांचा आणि घुशींचा वावर असेल, आपल्या घरात जर अडचणी असतात त्याच्यामध्ये पण खूप प्रमाणात उंदीर घुशी वगैरे लपतात, बिळं करतात. तर याच कारणामुळे तुमच्या घराच्या आसपास आजूबाजूला विषारी किंवा बिनविषारी साप येत असतात. मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घराच्या आसपास कुठलाही साप यायला नको, तर तुम्ही स्वच्छता ठेवा, साप येणार नाही. आणि जरी आला आणि स्वच्छता दिसली तर साप तिथे थांबणार नाही. जर त्याला खायला नाही भेटलं, त्याला जर अडचण लपायला नाही भेटली, तर तो नक्कीच तिथून लगेच परतीचा रस्ता पकडेल आणि तो निघून जाईल. तर आजची ही माहिती कशी वाटली नक्की मला सांगा आणि इतरांना देखील शेअर करा. आणि तुमच्या कमेंट्स तर मला खूप छान छान येत असतात आणि खूप मला प्रोत्साहित करत असतात. तर असाच हा व्हिडिओ आजचा माहितीचा मी बनवला मित्रांनो तुमच्यासाठी, सहजच टाईम होता म्हणून. कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद तुमचे.